आदर्श घेऊन समाजात काम करत होते. जरी पक्षाची वैचारिकता वेगळी असली तरी काही माणसंही माणसंच असतात. तशी माणसं पुन्हा पुन्हा तयार होणं शक्य नाही. आणि मी तर म्हणतो की महाराष्ट्राला चांगल्या नेत्याचा एक शाप लागला काय की, कारण या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब गेल्यापासून गोपीनाथरावजी मुंडे साहेब, आर आर आबा आणि त्यानंतर कालचा हा सर्वात मोठा धक्का म्हणजे अजितदादा, प्रमोदजी महाजन, अशी लोक या महाराष्ट्रातून निघून गेली की जी माणसं चळवळीतून तयार झाली. राजकीय कुठलाही मोठा आधार त्यांच्या परिवारात नाही. अजितदादा जर सोडले तर ही सगळी मंडळी तुम्हा तयार झालेली मंडळी आहे. त्या अजितदादांना पहिल्यांदा मी या भारतीय जनता पार्टी, महायुती आणि ढोकी ग्रामस्थांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली वाहतो. आपण सर्वांचं दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. राजाच्या पोटाला राजा जन्माला यायचा, पण आज जो काम करील, जो लोकांची सेवा करील तो लोकप्रतिनिधी झाला पाहिजे. तुम्हा आम्हा सर्वसामान्यांच्या पोटात ज्यांनी शक्ती दिली, आपला कुठलाही अधिकार हिसकावून घेण्याचा प्रयत्न होतो, पण मतदान एक पवित्र दान असं आहे की ते दान कुणीही आपल्यापासून हिसकावून घेऊ शकत नाही, असा ज्यांनी आपल्याला अधिकार दिला ते या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी यांना माझं विनम्र अभिवादन. साहित्यातून गोरगरीब वंचित माणसाची व्यथा शासनाच्या कानावर घालणारे माझा समाज किती लांब राहिला हे आपल्या साहित्यातून सांगणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना पण विनम्र अभिवादन. माझी लेक शिकली पाहिजे. जर एक घर शिकलं तर ते कुणापुढे नतमस्तक होणार नाही, हा संदेश समाजापुढे देणारे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, संत गाडगे बाबा, वाल्मिक ऋषी या सर्व महापुरुषांना माझं विनम्र अभिवादन. आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. धाराशिव जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात
ए
भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार आणि या सर्व सन्माननीय व्यासपीठ आपल्याबरोबर संवाद साधण्यासाठी आला.
बस के बस गया ग बस की.
दोन हजार सतराला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या.
काय बोलताय?
त्या निवडणुकीत मी नवखा उमेदवार होतो आणि मी त्यावेळीही याच व्यासपीठाहून आपल्याला आवाहन केलं की जे काम मग ते राजकीय असेल, सामाजिक असेल, धार्मिक असेल, जे माझ्या परिवाराने केलंय त्या कामासाठी तुम्ही संग्राम देशमुखला मतदान करायचं नाही. आज पण अनवर काजी यांच्या मोबाईलमध्ये ते माझं भाषण रेकॉर्ड आहे. संग्राम देशमुख तुमच्यासाठी उपलब्ध राहणार आहे. संग्राम देशमुखचं काम बघून तुम्ही मला मतदान करायचं आहे असं आवाहन दोन हजार सतराला मी केलं. मी नवखा उमेदवार, नवीन पक्षात गेलेलो, पंचायत समिती जनरल पडल का नाही पडल माहित नव्हतं. पक्षावर प्रेम, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर प्रेम, परिवार वेगळ्या पक्षात असताना सुद्धा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे भाषण आणि सभा चोरून ऐकणारा हा शिवसैनिक.
त्या जोरावर आणि त्या आशीर्वादावर दोन हजार सतराला तुम्ही ढोकीकरांनी घराघरातून बसून माझे विचार ऐकणाऱ्या माता भगिनींनी दोन हजार सतराला मला आशीर्वाद दिला आणि पंचायत समिती सदस्य म्हणून आपण धाराशिवच्या सभागृहात मला पाठवलं. बांधवांनो, आज आठ वर्ष झाला निवडणूक संपून आपल्या ग्रामीण भागात सालगडी ठेवल्यानंतर ज्यावेळेस तो गडी आपल्या मालकाबरोबर हिशोबाला बसतो त्यावेळेस पहिल्यांदा मालक उचलीचा हिशोब होतो. उचल संपल्यानंतर पुन्हा तो मालक त्या गड्याला सांगतो की आता उचलीचा हिशोब संपलाय, पण आता तुझे खडे दिवस राहिले. मी पाच वर्ष आपण दिलेल्या आशीर्वादाचं प्रामाणिकपणे काम त्या पक्षात केलं. राहिलेले चार वर्ष मी आज ही सदस्य आहे असं समजून तुमच्या ढोकीकरांच्या सेवेत राहिलो. माझा टर्म संपल्यानंतर पक्षानं मला कुठलंही पद दिलं नाही. मी पक्षाकडून मोठी कुठं गुत्तेदारी केली नाही, पक्षाकडून कुठलंही काम मागितलं नाही. जे काम माझ्या गावासाठी आणायचंय ते त्या त्या शिवसैनिकांना, त्या त्या भागातल्या लोकांना, शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना करायला लावलं. प्रामाणिकपणे ज्या पक्षाचा झेंडा खांद्यावर घेतलाय त्या पक्षाचे विचार सर्वसामान्यपर्यंत पोहोचवले. आजपर्यंत काम करत असताना एकही माणसाला इथं उठून जाहीर सभेत सांगावं की संग्राम देशमुखला काम सांगितल्यानंतर त्यांनी त्यांचा पक्ष बघितला, त्यांनी त्यांची जात बघितली, अशा एकही जर माणसाला आज इथं उभं राहून सांगितलं तर भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला सोडून मी आज राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे. निवडणुका अनेक झाल्या, बऱ्याच निवडणुकात आमचा विजय झाला, पराजय झाला. पराजय झालेल्या निवडणुकीत सुद्धा व्हिडिओमध्ये आणि रील्सवर जी माणसं गुलाला लावून माझ्या समोर नाचली, आम्ही पडल्यानंतर त्या सुद्धा माणसाचं काम पहिल्यांदा करणारा हा तुमचा जनसेवक आहे.
मला संवाद तुमच्या बरोबर साधायचा आहे. अखंड दहा वर्ष शिवसेनेचं प्रामाणिक काम केलं. आज सन्माननीय आमदार आणि खासदार साहेब सांगतात की कोटीवर रुपये घेऊन मागच्या घडामोडीत आम्हाला ऑफर आली, आम्ही दोघं फुटले नाहीत, आम्ही जनतेबरोबर प्रामाणिक राहिलो. पण ते हेही विसरले नाहीत की आमच्यासारखे सुद्धा काही शिवसैनिक तिथं होते, आम्हाला सुद्धा आमिष आली, आम्हाला सुद्धा पदाची आमिष आली, पैशाचे आले, ह्या तेरणा कारखान्यात कोट्यावधी रुपयाचे कामं देतो म्हणून आमिष आले. आम्ही कधीही शिवसेनेबरोबर गद्दारी करायचं आमच्या मनात आलं नाही. आज तो पक्ष सोडण्याचं कारण मी त्या सन्माननीय दोन्ही नेत्यांना सांगितलं होतं की काल नगर परिषदेमध्ये जे घडलंय ते जर घडत असाल आणि जर आघाडीत माझ्या जागेसाठी जर कुठं आघाडी तुटत असाल तर हा संग्राम देशमुख आज आघाडीची जागा सोडायला आणि माघार घ्यायला तयार आहे. माझ्या मंगल कार्यालयात बैठक झाली, सन्माननीय आमदार साहेब तिथं हजर होते. त्या भाषणात सुद्धा मी सांगितलं की आघाडीला जागाची सोडायची असेल, आघाडीला जागा सोडायची असेल आणि तिथं माझी अडचण येत असेल तर मी थांबायला तयार आहे. तुम्ही दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पडेल. त्यांनी मला आघाडी आघाडी म्हणून सांगितलं आणि शेवटच्या दोन दिवसात जे काही चित्र माझ्या समोर येईल, कारण मला सुद्धा थोडा राजकीय वारसा आहे, मला सुद्धा समोरच्याच्या नजरेत काय चाललंय, त्याच्या पोटात काय आहे, त्याच्या ओटात काय आहे, हे सुद्धा थोडं समज तुमच्यासारख्या सर्व नागरिकात फिरून बसून मला समजली. आज मी बी दहा वर्ष झालं सार्वजनिक जीवनात काम करतोय, मला त्यांचे डाव लक्षात आले. मी त्या दिवशी त्यांना सांगितलं की मी सांगितलं होतं तुम्हाला की आघाडीला आघाडी होत असेल तर माझी माघार आहे, पण तुम्ही जर हे काही चुकीचं काम करत असाल आणि विनाकारण दहा वर्ष एक प्रामाणिक शिवसैनिक जो तुमच्यासाठी एमपीचीही गुत्तेदारी न करता, पदाची न अपेक्षा ठेवता, केवळ हिंदू हृदय सम्राटांच्या विचारावर प्रेम म्हणून मी तुमच्या सोबत आहे, आणि तुम्ही जर माझ्या पाठीत खंजीर खुपशीत असताल तर शेवटी माझ्यावर प्रेम करणारी लोक आहेत, मला मानणारी लोक आहेत, मला लोकांचं काम करायचं आहे. मी आजही सांगतो, उद्याही सांगणार आहे, आपल्या डोकीतल्या सर्व देवांची शपथ घेऊन सांगतो की मला गुत्तेदारी करायची नाही, केली नाही, करणार नाही.
जे तुमचे दोन भाऊ आहेत, आमदार साहेबांचे आणि खासदार साहेबांचे, त्या भावासारखं जर कुणी काम केलं असेल तर या पट्ट्या बापूरावने केलं, त्यांच्यासाठी केलं. आणि अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार असतो. मला रात्रीच्या दोन पहाटे कळालं की तुझा नंबर नाही, काहीतरी चुकीची घडामोड व्हायली. त्यावेळेस मी ठरवलं की आता लोकांच्या काम करण्यासाठी आपल्याला एका मजबूत पक्षाची गरज आहे. आणि यांना पण कळलं पाहिजे की फुकटच्या घरची भाकरी खाऊन फिरणारी लोक काहीतरी येड्याला समजूत करण्यासारखे काढायले. तुम्हाला जिल्हा परिषद कॉपी मेंबरच करतो, तुम्हाला तालुका अध्यक्षच करतो, तुम्हाला जिल्हा अध्यक्षच करतो. अरे या संग्राम देशमुखला हिंदू हृदय सम्राटाच्या बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमुळं अख्ख्या जिल्ह्यात ओळख झाली. माझे एवढे सत्कार सन्मान झाले, माझ्या एवढ्या ठिकाणी सभा झाल्या की मी आता प्रतिष्ठेला बळबळलेलो नाही. मला लोकांचं काम करायचंय, मला लोकांचे प्रश्न मिटवायचे. मी ठरवलंय की आपण समाजासाठी जगायचंय, समाजासाठी काम करायचंय. मी माझ्या मुलीच्या कार्यक्रमाला गॅदरिंगला गेलो, मला तिथं मुलीचा वर्ग सांगता आला नाही की माझी मुलगी कितवीत आहे. म्हणजे एवढा वाहून घेतलेला हा शिवसैनिक आणि या शिवसैनिकाला यांच्या षडयंत्रामध्ये कुठंतरी अडकवायचं आणि दोन्ही जागा बॅलन्स करायच्या, हे पण जवळ पाहिजे, हे पण जवळ पाहिजे, ते सुद्धा मला मान्य होतं, पण आघाडीला मान्य होतं. माझ्या जागेवर मी स्टँडिंग मेंबर आहे, माझ्या पक्षाचं चिन्ह मला मिळायला पाहिजे, हा हक्क माझा होता. तो जर चुकीचा असेल तर तुम्ही मला सांगा की चुकीचा. म्हणून मी काय लय मोठा नेता नाही, मी काय लगेच ढोकी जिल्हा परिषद मिळालो म्हणून आली पडली, कोणाला आणलं पाडलं हे बिलकुल माझ्याकडून होणार नाही. मी लोकांचं काम करणार आहे. ज्या दिवशी भारतीय जनता पार्टीत प्रवेश घ्यायचा होता त्या दिवशी मला त्यांचे निरोप आले, तुम्ही तिकडून उभारणार आहेत का? मला राणादादांचा साडेआठ नऊला निहारबाईचा फोन आला की तुमचा प्रवेश आहे आणि तुम्ही फॉर्म भरून घ्या, आम्हाला बी फॉर्म तोडायचा आहे. मी सांगितलं, मी जसं माझ्या पक्षाचं दहा वर्ष काम केलं तसंच तुमची जी भारतीय जनता पार्टीची टीम आहे त्यांनी दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष त्या पक्षासाठी, त्या राणादादासाठी काम केलं. उद्याची उमेदवारी ही तुमच्याच पक्षातल्या कुठल्याही माणसाला मिळो, मी प्रामाणिकपणे काम करणार. मला फॉर्म भरायचा नाही आणि मी फॉर्म भरला, आमच्या सभापती दगडू डावरेंनी फॉर्म भरला, मी टाकताना फॉर्म भरला आणि टाकून दिला.
कारण आपल्यावर अन्याय त्या पक्षात झालाय, त्या पक्षात अन्याय झालेला म्हणून तुम्ही तोच फॉर्म्युला दुसऱ्या पक्षात जायचं आणि तिथल्या कार्यकर्त्यावर, या सन्माननीय व्यासपीठावर बसलेल्या कार्यकर्त्यावर अन्याय करायचा, हे माझ्या रक्तात नाही. कारण पदावर असावंच असं काही नाही. मी चार वर्ष पद संपल्यानंतर फक्त जिल्हाधिकारी साहेब आणि एस पी साहेबांना फोन केला नाही. त्याच्या खालचे जेवढे डिपार्टमेंट आहेत तेवढ्या सगळ्या डिपार्टमेंटला तुमचं ज्या ज्या क्षेत्रात तुमचं काम आहे त्या क्षेत्रातला फोन करून मी कामं लोकांची केली. त्याच्यामुळे मी आजही पदावर असलो नसलो तरी मी तुमचा आहे, तुम्ही माझे, तुमचं माझं नातं वेगळं आहे आणि हे नातं आपल्याला आयुष्यभर टिकवायचं. आता राहिला भारतीय जनता पार्टीलाच का मतदान करायचं, तर ज्या योजना भारतीय जनता पार्टीने आपल्याला आणल्या त्या आपल्या सर्वांच्या मोबाईलवर, टीव्हीवर माहीत आहे. आपल्या लाडक्या बहिणीचा सन्मान याच पक्षाने केला. मी सांगत होतो त्यांना की तुम्ही मला बॅनर लावायला लावू नका, याचा वेगळा इफेक्ट होणार आहे. लाडक्या एकतर आपल्यापाशी द्यायला काहीच नाही, म्हणजे आमच्यापाशी त्यावेळेस काहीच नव्हतं ना द्यायला. आम्ही काय, आमच्याकडे काय काम, तुम्ही केलेल्या कामावर फक्त टीका करायची, आम्ही द्यायला काहीच नव्हतं. मी म्हणत होतो त्यांना की तुम्ही मला बॅनर लावायला लावू नका, ह्याचा परिणाम वाईट होणार आहे. आणि तोच परिणाम साडे बावीसशे मतानं खासदारकी प्लस होती, डायरेक्ट हजारावर आला. आम्ही सगळे एक असताना म्हणजे एक तर आपण काय द्यायचं नाही आणि जी द्यायलंय त्याच्या नावानं बी आरडायचं. मी त्यांना सांगितलं होतं, पण आता कसं आहे, श्रेष्ठी आहे, मी आता ऐकावं लागतंय म्हणून ते आम्ही कुठाना केला. त्याचप्रमाणे ह्या भारतीय जनता पार्टीच्या ज्या काही योजना आहेत, आता काल सभा झाली, पाच सहा हजार लोक होती, राणादादांनी कुणावर टीका केली नाही, सन्माननीय बावनकुळे साहेबांनी टीका केली नाही, आमच्या गफार साहेबांनी तिथं भाषण केलं त्यांनी टीका केली नाही. शासनाच्या योजना तुमच्या पुढे काय, त्या योजना तुमच्यापर्यंत कशा पोचल्या पाहिजे. आता महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी सांगितलं, न्यायालयाने त्या कबाल्याचा पाठपुरावा केला. त्यांनी सांगितलं, न्यायालय यादी फेदी वाचून दाखवली, इलेक्शन निवडणूक संपली की तुम्ही मला फोन करा, कार्यक्रम घ्या, मी माझ्या हाताने इथे येतो. डोकीतले चारशे पाचशे काय कबाले ज्यांचे घरकुल अडकले, ज्या माणसाला घरकुल उभा मिळाले पण जागा नाही, आणि ज्यांना जागा नाही अशांना सुद्धा एकर दोन एकर कुठं जागा बघा, आपण ती शासनामार्फत जागा विकत घेऊ, कुणीही घरकुलापासून वंचित राहू नये. कारण देशाच्या इतिहासात देशाचा आतापर्यंतचा इतिहास एवढं मोठं घरकुल की एका एका गावात कावेवाडीत साडेतीनशे घरकुल आहेत, वाकरवाडीत एकशे त्रेसष्ट घरकुल आहेत, डोकीत सोळाशे घरकुल. ही नरेंद्र मोदी साहेबांचं काम, ही काम आहे. आज आपल्याला खेड्यापाड्यात घुसायचं म्हणलं की पहिल्यांदा हागंदारीचा वास घ्यावा लागत होता. शौचालय दिलं तिथं कुणी मध्ये दलाल नाही, एजंट नाही, भांडण नाही, कागद तयार साडेबारा हजार तुझ्या खात्यावर. लाडक्या बहिणीचं तीच. माझ्या ग्रामीण भागातल्या नागरिकांना स्वच्छ आणि सुंदर फिल्टरचं पाणी पिलं पाहिजे, ही योजना मोदी साहेबांची आहे, केंद्राची योजना आहे. तुम्ही आम्ही फक्त पोस्टमॅन आहेत. माझा जसा शहरातला माणूस बिसलेरी पितो, इक्वल टू बिसलेरी, तीच पाणी माझ्या नागरिकाला मिळालं पाहिजे. शौचालय घरात भरा झालं पाहिजे, लाडक्या बहिणीला पैसे मिळाले पाहिजे, माझी महिला एस टीत अर्ध्या तिकिटाने गेली पाहिजे, ज्येष्ठ नागरिक माझा महाराष्ट्रभर मोफत फिरला पाहिजे, शेतकऱ्याला सन्मान योजना मिळाली पाहिजे.
माळावर टाका.
आज एका एका घरात आठ आठ नऊ नऊ दहा दहा हजार रुपये महिन्याला येते.
माळावर टाका.
आणि गफ्फार साहेब,
असेल मला का नाही आतापर्यंत.
आम्हाला सारखं वाटत होतं घोटाळा मस्तीतच आहे काही. आता आमच्या नेत्यांनी सांगितलं घोटाळा मस्तीत नाही म्हणून, आता काय कळणार,
ए आबा, आबा, घरकुल यायचं कुठं आहे माळावर, दवाखाना माळावर,
पण आम्ही म्हणायचं घोटाळा माणसं सभेला येते, टाळ्या वाजवते, आमच्या नेत्याचे भाषण चालू असताना शिट्ट्या वाजवते आणि पेटी फुटली.
आम्ही कसं करायचं माळावर यायचं.
धाराशिव नगरपालिका गेली, कळंब नगरपालिका गेली, उमरगा नगरपालिका गेली, भूमपरंडा गेली. मी म्हणले काय भानगड आहे, लोक तर सभेला येते, शिट्ट्या वाजवते, पण मागच्या आठ दिवसापासून ज्या प्रामाणिक भावनेनं शिवसेनेचं काम केलं त्याच प्रामाणिक भावनेनं एक साधा कार्यकर्ता म्हणून मी या उमेदवारांसोबत आहे आणि राहणार आहे. आणि प्रामाणिकपणामुळेच आपला सगळा आलेख उंच आहे, सगळा सगळा आलेख उंच आहे, राजकीय आलेख उंच आहे, आर्थिक न तुमच्या आशीर्वादानं ओके कार्यक्रम आहेत, त्याचं कारण आहे प्रामाणिकपणा. बघायला गेलं तर या ढोकी गावचा सरपंच माझे वडील सरपंच हा जिल्हा संग्राम देशमुखला ओळखीत आहे, बस हीच ओळख मोठी आहे. आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, गाडीवर लेबल असलं तर कुणी बी चहा प्यायला राजवातीवाले कुणी बी हात मारील हो, पण ह्या पट्ट्याला तुमच्या गावाचा वाघ म्हणून अख्खा जिल्हा ओळखीत आहे आणि ते बी निष्ठेनं राहिलं म्हणून त्याच निष्ठेनं या भारतीय जनता पार्टीत काम करेल ही सुद्धा शब्द देतो. पदाची अपेक्षा नाही, गुत्तेदारीची तर भानगडच नाही हो. कुठं आणलं ते मला कळत बी नाही. ती एम पी रोड आणि ती इंजिनियर आला हा त्याच्या मागे न्यायचा आणि तीन हजार द्यायचे, कळत जमत बी नाही, करणार बी नाही.
का बंदच नाही ना, आपल्या गरजा कमी आहे, त्याच्यामुळे गरजापेक्षा आपल्यापाशी सुरेशराव गरजापुरता आपल्यापाशी आहे. हा, तर मी विषय सांगायला होतो की भारतीय जनता पार्टीला मतदान करायचंय. आम्हाला सारखं मशनीत घोटाळा वाटायचा, पण मी आज माझं गाव ढोकी डोअर टू डोअर केलं आणि वाकरवाडी सुद्धा डोअर टू डोअर केली. माझी माता भगिनीच्या वेळेस आमच्या भारतीय जनता पार्टी विचाराची पॉम्पलेट घेऊन आम्ही त्यांच्या दारात जायचो. त्यावेळेस फक्त मी हात जोडून एकच म्हणायचो की ताई, आपल्या भावाला मतदान, आपल्या लाडकी बहिणीचं मतदान. त्यांच्या चेहऱ्यावरला जो आनंद आहे ना, तो आनंद सांगत होता की घोटाळा मशनीत नाही, घोटाळा तुम्ही करता, बटणं तुम्ही दाबता, माझी लाडकी बहीण दाबती. बहिणीला माहित आहे, बहिणीचा सन्मान जर कुणी केलाच असेल तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ, या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते राणादादा, युवकांचे श्रद्धास्थान मल्हारदादा यांच्याकडे सन्मान आहे. अशा आशाताई असत्याल पाच पाच हजार रुपयानं मानधन वाढले, अंगणवाडी ताई असत्याल पाच पाच हजारानं मानधन वाढले. आणि महिलांनी ठरवल्यावर आपण काहीच करू शकत नाही, ही प्रत्येकाला अनुभव आहे. त्यांनी जर ठरवलं गुरुवारी माहेराला जायचंय, मंगळवारपासून प्रोग्राम तयार असतोय. आपण किती बी बाहेर हाणू द्या पतांड्या, गुरुवारी गाडी निघणार म्हणजे निघणार, बसनं जाणार म्हणजे जाणार. मंगळवारपासूनच तुम्हाला ते अपडेट देत राहतात. तुम्हाला आज खायचंय का बुधवारी करू, मला गुरुवारी जायचं. म्हणजे मी मटण खात नाही, पण आता एकत्र फॅमिली आहे, त्याच्यामुळं कुटुंबात जेवायला बसल्यावर चर्चा होती, त्याचा अनुभव सांगतो. त्याच्यामुळं पुन्हा एकदा या ढोकी नगरीच्या घरात बसून ज्या भारतीय जनता पार्टीच्या विचार माझ्या माता भगिनी ऐकलाय ऐकायल्यात, त्यांना पुन्हा एकदा मी हात जोडून या ठिकाणून विनंती करतो की उद्याचं मतदान हे आपल्या दोन भावासाठी करायचं आहे. एक जिल्हा परिषद सदस्य संजू पवार आणि पंचायत समितीचे सदस्य निहालभाई काजी, गोवर्धनवाडी मतदारसंघातील उमेदवार विलासजी रसाळ, या तिन्ही भावाला आपण आशीर्वाद देऊन भारतीय जनता पार्टीचे तिन्ही भाऊ या उच्च सभागृहात आपण पाठवून हा गावगाडा गावगाडा आपल्याला सगळ्याला मिळून चालवायचा आहे. कारण हा पक्ष भाडा भरुतेदाराला घेऊन चाललाय. विश्वकर्मा योजनेतून माझ्या ओबीसी बांधवांना लाखो रुपयाचं कर्ज या भारतीय जनता पार्टीतून मिळाले, त्यांचा सुद्धा सन्मान करणारी पार्टी आहे. मी पुन्हा एकदा या ढोकी नगरीतील सर्व नागरिकांचे मनपूर्वक आभार मानतो. दोन हजार सतराला तुम्ही प्रेम दिलंय. मी कुठल्याही पदावर असो किंवा नसो, कुठल्याही पक्षात असो, माझ्या पुढे जात पात आणि पक्ष हा कधीही राहणार नाही. गुत्तेदारी हा विषय राहणार नाही. येणाऱ्या सात तारखेला भारतीय जनता पार्टीच्या कमळासमोरील बटन दाबून आपण हे तिन्ही उमेदवार भरघोस मताने निवडून देताल एवढीच आपल्याकडून अपेक्षा ठेवून माझा मनोगत थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.